Hello everyone, welcome back to my YouTube channel. So finally आमचं खूप छान प्रकारे लग्न पार पडलेलं आहे आणि लग्नानंतरचा हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. आता मागच्या ह्याच्यावरनं तर प्लेसवरनं तर तुम्हाला समजत असेल की मी माझ्या घरी आहे पनवेलला. ॲक्च्युली मी आले होते पाच परतवण्यासाठी. मी आले ट्यूजडेला, आता मी परत रिटर्न झाली आहे. बट मी ना मी घरी नाही चालली आहे, मी चालली आहे अलिबागला, because तिकडे दत्ताची यात्रा आहे आणि आम्हाला सगळ्यांना जायची खूप इच्छा आहे, म्हणून मग आम्ही डि आत्ता डिरेक्टली पनवेलवरनं चौलला चाललो आहे, I mean अलिबागला चाललो आहे. पहिले मामाच्या घरी जाणार, त्यानंतर आम्ही चौलला जाणार आहोत. सो आत्ता मी सध्या या व्लॉगमध्ये एकटी आहे, बट थोड्या वेळाने ते सुद्धा आपल्याला जॉईंट होतीलच. ते गेलेत सध्या ऑफिसला, तर ते ऑफिसवरनं येतील, त्यानंतर ते आपल्याला जॉईंट होतील. I know खूप जण लग्नाचे व्लॉग बघण्यासाठी एक्सायटेड असतील, बट मला थोडासा टाईम द्या because मला एडिटिंग करायचं आहे अजून. एडिटिंग झाल्यावर मी लगेच अपलोड करीन. सगळं नवीन आहे, नवीन घर आहे, नवीन पीपल आहेत. नवीन नाही बट माझ्यासाठी ते जुनेच आहेत, बट स्टील मला तिथे थोडंसं ॲडजस्ट व्हायला थोडासा टाईम लागेल. त्यामध्ये मी एडिटिंगला बसू नाही शकत डिरेक्टली, पहिले घरचं बघायला लागेल आणि मग त्यानंतर मी एडिटिंग करायला बसू शकते. सो आता थोडं थोडंसं मला तिथे सेट मी सेट होती आहे. तर या ब्लॉगच्या आधी एक ब्लॉग येईल मे बी, किंवा ह्या ब्लॉगनंतर सुद्धा लग्नाचे ब्लॉग येतील. सो थोडासा मला टाईम द्या, मी एडिटिंग करेन आणि लगेच लवकरात लवकर अपलोड करीन. सो कोण कोण येतं आहे आमच्यासोबत तिकडे अलिबागला, कोण असणार आहे तुम्हाला ते या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच.
रेडी. ठीक आहे.
टाटू टाटू
अरे जा जा जिमी जा, बाय.
बाय बाबडी.
जा जा. थोड़ा फैन लगा देना.
आम्ही जिमीला सोडलेलं आहे तिच्या न्यू स्कूलमध्ये. पहिले आम्ही जिथे तिला सोडायचो तिथे नाही सोडलं because तिला तिथे त्रास होतो. तर आम्ही इथे तिला न्यू स्कूलमध्ये तिला सोडलं आहे. लग्नाच्या वेळेससुद्धा ती इथेच होती आणि आता सुद्धा तिला इथेच सोडलं आहे. तर आता आम्ही निघतो अलिबागला. सो चल.
पाणी उतरायला
ची सफाई.
हा, ते चालू झालं यांचं परत.
खालीच ठेवायला पाहिजे चप्पल.
हे काय ओला नाही होत.
खालीच ठेव.
ओला नाही होता, ओला नाही होता.
अरे बापरे, अरे बा, ओ ओ ओ ओ.
ए, तू नको बाहेर बस. ओली ओली पाय परत आली आली. जा जा घरात जा, जा घरात. बस, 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 घसरली बस.
होतं माझ्या पोरी असं घ्यायचं कापशाला पाहिजे.
सो जेवायला आहे पापलेट, गाबोळी वाटतं
हो, गाबोळी आहे, तुला आवडते ना?
आणि भात.
हा?
आईला लगेच चालू मोबाईल. अरे काय करू, जातो थांब परत. हा.
थंडी लागते जा.
मला थंडी कसली आहे?
ना बोलतो थंडी नाही.
घरात नाही लागत, मी काय बोललो, घरात लागत नाही.
बाहेर लागते आवाज येताना लागू.
अरे फाटले आपण घालात पण लागते हो.
नाही कुठं लागतंय. अरे बस कर आता, माहिती आहे सगळ्यांना मी हिरो आहे. छान दिसतेस हा बाई, दिसतोस बाई.
अशा पण भरपूर नातेवाईक असतील ना?
सुंदर दिसत.
अशा पण भरपूर नातेवाईक असतील.
सुंदरच आहेस हो.
तुझ्यावर गेले.
शेठच्या
मी सुंदरच आहे, मला माहिती आहे.
लग्नात तेवढेच असतील हे ते.
हिरो आहे का मी?
हो, मी हिरोईन आहे.
मग बाई दिसतोस पण.
गपरे.
मग तो काय आहे तो बरोबर बोललो तो.
मग आता लग्न झाल्यावर पोरीवरून बाई शिफ्ट ना आता लगेच.
काय तेजलबाई, तेजलबाई,
ओ Tejal बाई, ओ Tejal बाई, टिपिकल बाई.
वेदकबाई, वेदकबाई.
<laughs> तुमचे तुमचे आहो कुठे गेले?
काही ह्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. आमच्या आहो येतात, येतील लवकरच.
येईल.
मम्मी, ए मम्मी, Hello everyone, good morning ना, welcome back to my YouTube channel. So कालचा व्लॉग मी एंड नाही केला because हे आले पावणे अकरा अकरा वाजता काहीतरी आणि आल्यावर आम्ही लगेच जेवायला बसलो आणि इवन लगेच झोपलोसुद्धा because next day आम्हाला सकाळी सहा वाजता उठायचं होतं. सो आता वाजलेत सकाळचे पावणे आठ. सहा वाजता उठायचं होतं बट सव्वा सहापर्यंत आम्ही सगळे उठलो. आता वाजलेत पावणे आठ. आम्ही आता निघतोय चौलला because आज आहे दत्त जयंती आणि आम्हाला आज आम्ही चौलला त्यासाठीच आलो because आम्हाला दत्त दत्त जयंतीला यायचं होतं चौलला. तर दत्ताच्या मंदिरात वरती तर जायला नाही भेटणार कारण एवढं चढ चढायला नाही जमणार, म्हणून मग मी विचार केला की आपण चौल नाक्यावरती पालखी येते, तिथे पालखीचं दर्शन घ्यायला जाऊया. सो ती पालखी येते साडेआठ वाजता. तर आम्ही आता इथून निघतोय. आमच्या इथून काहीतरी पंधरा वीस मिनटावरच आहे चौल नाका. तर आम्ही तिथे दर्शन घेणार आहोत. तिथे ऑलरेडी बाबा पण कालच आलेत बट ते फ्रेंड्ससोबत तिथे आलेत आणि तिथे राहिलेत. आम्ही इथे आहोत, बाबा तिकडे आहेत. सो बाबासुद्धा आमची तिथे वाट बघतायत. तर चला आता आम्ही निघतो. Let see पालखीचं दर्शन कसं होतं. मी तर फर्स्ट टाईम दत्ताच्या पालखीचं दर्शन घेणार आहे. एवढी वर्ष अलिबागमध्ये राहिली लहानपणापासून, बट कधी असा योग नाही आला की दत्ताच्या पालखीचं दर्शन घेईन. सो फायनली आता मी चालली आहे. आम्ही, आई, ताई आणि हे आम्ही असे चौघं चाललेत. बाबा तिथे ऑलरेडी आहेत. तर let see पालखीचं दर्शन कसं होतंय, तुम्हाला या ब्लॉगमध्ये तेच बघायला भेटेल. So you people please stay tuned.
गर्दी जाम असेल.
Bye.
Bye.
पार्किंगची जाम लपते असतात तिथे. पार्किंग मिळायला पाहिजे तिथे.
फोन करतो, उचलायला तयार नाही. किती फोन लावले आल्यापासून मी फोन करतोय कालपासून.
ती रिक्षा गेले ना. घालते. हिच्या पाठी लावा. तिकडे तिकडे.
लवकर.
ठेव. हां हां.
पुढची ओटी भरलीस तीन.
हळद कुंकू तीन नंबर.
पुढची
हम्म.
मातोश्री कुठं बसताय? ओके, हळू, काय घाई नाही.
कोणाच्या नावाने फोडताय?
समजे सम
जे मी विचार करते तेच आहे का? डायरेक्ट फोडायचं ना. फोडतायत. नाही फोडायचं. प्या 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 प्या. ओलेत.
मध्ये बस. नाही, आता काय ओपन आहे ना.
आई
चीटिंग आहे.
तुमको नहीं लेना. दिगंबरा दिगंबरा. त्याला जाऊ दे.
हे जरा काढ त्याचं पुढे जाऊन काढ ना. बाबाला बाबा ओळखतील.
गाईस, माझे फॅन्स बघू शकता तुम्ही.
हा, अरे ते बघ ना, ते काढ ना, बाबांना दाखव ना पहिले.
फॅन्स
हे तर मा-
फॅन आहात की नाही माझे?
अरे ते बघ ना पहिले, बाबांना दाखव हे ना, हे बाबा ओळखत असेल त्यांना.
दाखवलं त्यांना.
कसं
गेलं
गेली.
फॅन्स आहात की नाही माझे?
अशी फाईट दे ना नाकावरती एक. हे वांदरा मा उडवण्यासाठी छडा असतात ना, छडे घे.
ते जराशी जास्त नाही.
हो. मग आम्हाला पण मुळा आणि मेथी.
तुला मांजर दाखवू का?
हा, मस्त.
मांजर आहे.
जिपशा मांजर आली बघ, हे बघ.
मांजर मांजर जिप्सी ती बघ समोर.
<laughs> ए same same.
तीन पत्ते. अरे मी पण आहे त्यातला.
अरे यार,
Happy anniversary.
P nine month
Anniversary.
काय गं?
nine month
ती का मला अशी बघते?
nine month तिला दिसत नाही आपण आतमध्ये.
त्यात तिने गॉगल लावला.
हां,
नाईन मंथ
आता आणला.
लोकांना वाटेल लव्ह मॅरेज आहे.
संध्याकाळी त्याला घेऊन गेलो.
आहे
ज्यांना वाटते लव्ह मॅरेज आहे त्यांना लव्ह मॅरेज, ज्यांना वाटते अरेंज मॅरेज त्यांना अरेंज मॅरेज, ज्यांना वाटते
गाईस, तुम्हाला काय वाटतं, आमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
संध्याकाळी त्याला घेऊन गेलो गाडीवर.
Bye.
Comment down below.
काय
Love marriage आहे, अरेंज मॅरेज आहे.
हो ठीक आहे, ते पण ठीक आहे.
So we back to the home. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता किचनमध्ये जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. मी काही काम करत नाही because मी नवी नवरी आहे आणि मी काम नाही करणार घरी आल्यावरती.
परफ्यूम सांग ना म्हणजे
तर आतमध्ये किचनमध्ये सगळे काम करतात, मम्मी, मामी, आई, ताई सगळे काम करतात. आम्ही टाइमपास करतोय. आणि आणि आम्ही गेलो होतो पालखीला. आम्हाला छान असं पालखीचं दर्शन झालं आणि त्यानंतर मग तिथे आजूबाजूला थोडेसे रिलेटिव्ज होते, त्यांना आम्ही भेटलो आणि नंतर त्या जिजी आजीकडे गेलो, तिथे थोडासा टाइमपास केला.
हा, पटकन काय केलं मला.
आणि मेन म्हणजे शीतळा देवीला गेलो होतो दर्शन घ्यायला. तिथे सुद्धा छान मस्तपैकी आमचं दर्शन झालं आणि दर्शन घेऊन आम्ही मार्केटमध्ये गेलो. येताना थोडीशी भाजी घेतली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आता आज आज आहे सॅटरडे आणि आज आमच्या लग्नाला सात दिवस पूर्ण झाले. तर मी असं थोडासा काहीतरी असा विचार केला की प्लॅन करते सरप्राईज देण्याचा. त्यांना काही आयडिया नाही आहे. Let see तो सक्सेस होतोय की नाही. त्यांना काही आयडिया तर नाही आहे की मी काय करणार आहे, बट तुम्हाला ते या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की मी काय कर
असं फंक्शन आम्ही पण मुंबईत आमच्या घरी पण खेळतो ना, आमच्याकडे कसं पाच रुपये आणि दहा रुपये असं.
ते पण हा.
तर मोठा गेम नाही सर, एक टाइमपास फक्त. हे बघ शूटिंग चालू झाली. तिला पण घे, कोपच्यात गेले बघ तिला.
पांढरा ससा. ए डिस्टर्ब नको. थोडंच तोडू,
नो
तलाठ्याला त्यावेळेस
तोडतो ना, खायचे मला.
नो खा
हो मी पण तलाठ्या दिल्यानंतर तो त्याला कळलं की हा नको साहेब आता काय नाही, तरी त्याला चार पाच हजार रुपये दिले मी.
खाओ, छान लागते.
नकाशा मिळेपर्यंत आपल्याला काय नाही.
थोडीशी घ्या मुळ्याची भाजी हो.
नको, मुळा दुश्मन आहे.
घ्या हो, घ्या हो.
छान लागते. कारल्याची भाजी आवडते का?
ते खातो.
ती मला पण खूप आवडते.
कुठे गेली?
गेली पुढे.
ते
करायचं आहे ते.
दांडी.
मी नाही खेळणार तुझ्यासोबत, तू चावते मला.
Hello everyone, good evening. So दुपारनंतर आम्ही जेवलो आणि जेवल्यावरती सगळे मस्तपैकी झोपले होते. आम्ही दोघं नव्हतो झोपलो, आम्ही गप्पा मारत बसलो होतो. बाकी सगळे मस्त अंगावरती घेऊन झोपले होते. सो आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही आलो टेरेसवरती. आईंना आणि ताईंना वरचं टेरेस दाखवायला आलो. ह्यांना तर माहितीच आहे, हे तर येऊन गेलेत ह्या आधी, बट आईंना आणि आईंना मी टेरेस दाखवायला आलो. वरची प्लेस आहे ती दाखवायला आलो आहे. आणि इथे गार वाटतंय आता सध्या तरी. पप्पांची तर मस्त झोप झाली आहे, मस्त अंगावरती घेऊन झोपले होते. तर बघू आता पुढचा प्रोग्राम काय असणार आहे. जसं मी विचार केला तसं होते की नाही. सो
वडापाव.
Thank you.
Samosa आमच्या नशिबातच नाही वाटत.
दादा पॅम्परिंग मी.
काल होता नेमका आणि आज नाही.
खाल्ला ना त्या दिवशी समोसा ह्याच्या बैठकीच्या साखरच्या वेळेला आणला होता.
तो वेगळा.
तोच होता, तिकडनंच आणला ना.
कुठला याला आणलेला तो आपण साखर.
येऊन आपण घेतलेलं वाटतं. तिथे पण तेच आहे. हे काय कलरच्या
इथे कसे बायकांनी
वन वीक कसं झालं समजलंच नाही.
खायला.
काय बोलायचं काय?
और
काय गो?
बाय. बंद करा.
गाईस, तुम्हाला वाटत असेल की हे दोघं शांत आहेत,
साधे आहेत आम्ही किती.
तोंडावर जाऊ नका दोघांच्या पण.
मी तर भोळा भाबडा.
बघा.
तुझ्या बाय.
आई आई.
शाबास.
बघा गोळा बाबडा बघा. तुमचं काय म्हणणं आहे?
मी ना, मी शेंगदाणे होतोय.
हम्म, तेच.
मी तर आहे शांत.
काय मग मंदार?
एवढीशा हाताने लागणार आहे काय?
काय?
तुझ्यापेक्षा गुणवे दोन वय गाडीच आहे, तिला उचल तुम्ही.
इथे.
असू दे. मी सुंदर आहे ना?
नाही, कोण बोललं?
हं?
मी सुंदर आहे ना?
गैरसमज.
तुझ्यापेक्षा तरी सुंदरच आहे.
माझ्यापेक्षा?
तुमच्यापेक्षा पण सुंदर आहे.
तुमच्या दोघांपेक्षा मी सुंदर आहे. हसते यायला.
बरोबर.
इज्जतच काढली.
बरोबर.
जरा जास्तच काळा पडलाय काय? गोरा कधी होतो काळा पडायला?
शेंगदाणे ठेवतो, संपलेच आहेत ऑलमोस्ट.
नथ बघ कशी मस्त घातली.
जेव्हा मी चाललेली विदाई करून तेव्हा मी रडत होती, तेव्हा तू का नाही रडला?
रडलो.
कधी रडलास?
विचार आत्याला विचार.
नाही रडला.
विचार.
मामी, हा रडला मी जाताना?
रडला.
ऐ, कॅमेरा दिसतंय सरळ सरळ.
नाही, आत्याला विचार ना तू.
नाही रडलास, मी बघितलं तुझ्याकडे.
तू विचार तर.
सक
पुरुष पुरुष रडत नाही ग, मनात रडतात ते.
तू विचार तर.
दादा रडतो.
दादा नाही रडत.
तू विचार तर.
दादा रडतो.
हो, दादा रडतो. आई, मी जाताना हा रडलेला?
रडला?
लाल लाल झालेले ते, झोप नव्हती झाली म्हणून झालेले.
मग अह, काही काही उगाचच.
नाही रडला, नाही डोळ्यातनं पाणी नाही आलं.
मी खुश होतो तू चाललीस होती, ते आनंद अश्रू होते.
हे हे होऊ शकतो, हे होऊ शकतो.
मग चांगलं होतंय ना, मग बरोबर खुश.
ठीक आहे गाईस, तुम्हाला वाटत असेल ह्याचं.
रडायचं काय, चांगलं झालंय ना.
मी चालली ना मग आता.
थोडं वाईट वाटणारच आम्हाला लांब गेला म्हणजे.
ना.
आता एवढ्या वर्ष जवळ होतीस, आता थोडंसं वाईट, मग रडायचं कशाला?
मग मग रडायला नको.
आता उलट चांगलं झालंय.
मग रडलो मी, विचार तिला, तू नाही बघितलं.
सव्वा अकरा साडे अकरा पण टच पाहिजे.
स्तंभावरून फिरून येतो.
<laughs> बाय.
जा तू. चौकात जा.
हा.
ते लागले असते का ते? ते बँगांच्या कुठंच लागले बाजूला.
हा.
अहो काय तुमच्या घरची यात्रा.
आज आम्ही येणार होतो, तुम्हाला कंटाळा आलता, पण चला चला सव्वा दहाला निघाला, साडे दहाला निघाला ना. उद्या होत तिकडून उद्या आम्ही फेरफटका मारायला आलो. हिला भातुकली पाहिजे होती ना, मला वाटले भांडी.
<laughs>